बेकायदा बांधकामांमुळे सातत्याने चर्चेत असलेल्या ठाणे महापालिका क्षेत्रातील दिवा परिसरात फेरीवाले वाढल्याच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाने काही दिवसांपूर्वी हप्तेबाजीचा आरोप केला असतानाच त्या पाठोपाठ येथील पदपथ आणि रस्ते गिळंकृत करणाऱ्या फेरीवाल्यांविरोधात भाजपने काल दिवा चौकात रास्ता रोको आंदोलन केले. 8 दिवसानंतर एकही फेरीवाला दिसला तर कोणी कल्पना करू शकत नाही अशा पद्धतीने भाजप हा प्रश्न सोडवेल असा इशारा भाजपच्या नेत्यांनी दिला आहे. ठाणे महापालिकेच्या वेशीवर असलेल्या दिवा भागातील बेकायदा बांधकामाचा मुद्दा सातत्याने चर्चेत येतो. असे असतानाच गेल्या काही महिन्यांपासून फेरीवाल्यांचा मुद्दा चर्चेत आला आहे. यावरून पालिका प्रशासनावर सातत्याने टीका होत आहे. रस्ते आणि पदपथ अडविणाऱ्या फेरीवाल्यांविरोधात नागरिकांच्या वारंवार तक्रारी येत आहेत, परंतु या तक्रारी विरोधात ठोस कारवाई होत नसल्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. या हातगाड्यांमुळे सार्वजनिक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असून शाळकरी विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत आहे. तसेच दिव्यात फेरीवाल्यांकडून दररोज 50 रुपये हप्ता वसुली करत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी काही दिवसांपूर्वी केला होता. त्यापाठोपाठ फेरीवाल्यांच्या त्रासाविरोधात भाजप नेत्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. दिवा स्थानक आणि परिसर, गणेशनगर, साबे, मुंबादेवी कॉलनी रस्ता या परिसरातील रस्ते आणि पदपथ फेरीवाल्यांनी गिळंकृत केलेत. वारंवार पत्रव्यवहार, महापालिकेत भेटीगाठी, निवेदने अशा प्रकारे हा प्रश्न महापालिकेच्या निदर्शनास आणूनही काहीच कारवाई होत नव्हती. यामुळे भाजपने काल रास्ता रोको करण्याचे ठरवले होते. तसेच रीतसर पत्रही त्यांनी महापालिकेला दिले होते. यानंतर सहाय्यक उपायुक्त नागरगोजे यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी फेरीवाल्यांवर कारवाई केली. मात्र पथक माघारी फिरताच त्या दिवशी सायंकाळी फेरीवाल्यांनी पुन्हा ठाण मांडले. या प्रकारामुळे भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दिवा चौकात रास्ता रोको आंदोलन केले.